चोपडा तालुक्यातील नागरिकांच्या रेशन कार्ड तात्काळ मिळावे, रेशीम दुकानदारांच्या काळाबाजार थांबवा, ग्रामसेवक आणि ठेकेदार यांची मिलीभगत बाबत चौकशी व्हावी, शहरातील रस्ते खड्डे मुक्त व्हावे, पाणीपुरवठा सुरळीत व्हावा यासह विविध समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील व पदाधिकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सत्यमेव जयते उपोषण आंदोलन सुरू केलेले आहे. आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. या आंदोलनाला विविध पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. आज शरद पवार गटाकडून माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दिलाय. या आंदोलनात माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील यांच्यासह शहराध्यक्ष गिरीश देशमुख, जिल्हा संघटक परेश देशमुख, युवक अध्यक्ष शुभम सोनवणे, महिला शहर अध्यक्ष स्वाती बडगुजर यांची उपस्थिती होती.
माझ्यासोबत 10 ते 12 वर्ष ज्यांनी काम केलं असे बाळासाहेब उर्फ विजय पाटील हे 5 दिवसापासून उपोषणाला बसले. मला आमचे तालुकाध्यक्ष शशीदादांनी सांगितलं की बाळासाहेब उपोषणाला बसले. मी त्यांना म्हटलं त्यांचं काय निवेदन आहे ते घेऊन या, काय मुद्दे ते घेऊन या. त्या पद्धतीने गट विकास अधिकारी, तहसीलदार यांच्याशी बोलणं झालं, आपले उपजिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टर त्यांच्याशी बोलणं झालं. तर त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात तुम्ही सहकार्य करावं. त्यानंतर या निवेदनावर माझं पत्र देऊन कलेक्टर साहेब, नंतर आपले CEO साहेब यांना देखील की हे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात आपण तातडीने मदत करावी, तातडीने जे अधिकारी आहेत त्यांना सोबत घेऊन हे प्रश्न त्यांनी जे मांडले ते प्रश्न योग्य आहे, ते चुकीचे नाही. तर बाळासाहेबांना देखील मी विनंती केली की तुम्हाला आमचा पाठिंबा आहे आणि सर्व पक्षीय पाठिंबा आज बाळासाहेबांना आहे. त्यांनी पुढे विचार करावा, हे उपोषण सुरू ठेवावं की काय या संदर्भात बाळासाहेबांनी विचार करावा. बाळासाहेब जर उपोषण सोडणार असतील तर त्या क्षणाला आम्ही देखील आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील किंवा सर्वांच्या सांगण्यावरून बाळासाहेबांनी उपोषण त्या संदर्भात काही मुदत देऊन वगैरे असं त्यांचा जो विचार आहे तो विचार पोहोचू द्यावा.